नमस्कार, Reshma Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण ना मस्त असे टिकाऊ, आता हे ब्रेड असतात, तर ब्रेड आपले 3 ते 4 दिवसाच्या वर एक्सपायरी डेट असते त्यांना, तर तेवढे ठेवायचे नसतात जास्त दिवस. तर हे ब्रेड आपण काय करायचे, यूज काय करायचे, आपण ज्या वेळेला त्याचे सँडविच वगैरे बनवतो, तर सँडविच बनवल्यानंतर हे ज्या साईडच्या कडा राहतात शिल्लक, तर त्याचं आपण काय करून ठेवायचं जेणेकरून आपल्याला ते वापरता येईल. तर त्याचे मी प्रत्येकाच्या कडा कापून घेणार आहे. हे पहा, मी इथे खूप सारे असे साईडचे कडा कापून घेतलेले आहेत. नक्की व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यावर जे शेजारी बेल आयकॉन चिन्ह असतं त्याच्यावरती क्लिक करा, जेणेकरून मी ज्या व्हिडिओ अपलोड करते तर ते तुम्हाला त्यांचं नोटिफिकेशन येऊन जातं लवकर. हे पहा, आता यांचे मी असे पीस तुकडे करून घेणार आहे, किंवा तुम्ही अख्खे ब्रेड जरी वापरले तरी चालेल, पण अशा कडा राहिल्या की शक्यतो आपण म्हणतो काय करणार, तर ह्यांचं काय करून ठेवायचं. आणि खूप साऱ्या ज्यावेळेला आपण काही मुलांसाठी नाश्त्यासाठी पदार्थ बनवतो तर त्याच्यामध्ये आपण असं बनवून ठेवून वापरू शकतो. तर हे तुकडे करून घेतलेले आहेत मी आता. हे तुकडे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि यांना आपल्याला वाटून घ्यायचं आहे. जाडसर असं बारीक करत बसायचं नाही, जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, असं आपण या पद्धतीने सगळं आता फिरवून घेणार आहोत मिक्सरमध्ये. इथे आपण पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता तुमच्या लक्षात आलंच असेल काय करायचं आपल्याला. आपल्याला ब्रेड क्रम्स तयार करून ठेवायचे आहेत. आपण बाहेरून मार्केटमधून आणतो त्यापेक्षा आपण जे साईडचे ज्यावेळेला ब्रेड आपण बाहेरून विकत आणतो, त्यामुळं त्यापेक्षा आपण हे साईडचे राहिलेले कडं ज्यावेळेला आपण सँडविच वगैरे काही बनवतो तर ब्रेडचे साईडची कडं काढून ठेवतो, तर त्याचं काय करायचं, असं हे छान असं मिक्सरमध्ये बारीक करून पूर्ण ह्याच्यात मॉइश्चर थोडंसं पाणी असतं मॉइश्चर, तर ते घालवण्यासाठी आहे ना आपण असं थोडंसं भाजून घ्यायचं. म्हणजे काय होतं, चांगलं कुरकुरीत झालं ना खूप दिवस टिकतं आणि खराबही होत नाही. आणि जर समजा आपण असंच ब्रेड ठेवलं तर ते ब्रेडला बुरशी वगैरे लागते आणि खराब होऊन जातात. त्यामुळं त्याच्यापेक्षा असं भाजलं की त्याच्यातलं पाणी थोडंफार ओलावा असतं तर निघून जातं. आणि साधारण 4 ते 5 मिनिटं आपल्याला बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं आहे, चांगलं कुरकुरीत.
हे पहा, असं आपल्याला या पद्धतीने छान असं कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचं आणि आपण काढून थंड करून घ्यायचं आहे पूर्ण. हे पहा, छान असं भाजून घेतलेलं आहे कुरकुरीत. आता हे पूर्णपणे थंड करायचे आणि मगच आपल्याला हे बारीक करून ठेवून द्यायचं आहे. बघा, मस्त असं हाताने चुरले जाते. हे पहा, पूर्ण असं थंड झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर एवढं जाडसर नाही ना ठेवायचं आपल्याला. तर आता हे पूर्ण मिक्सरचा भांडा छान असा पुसून घ्यायचा. जो आपण पहिला ब्रेड वाटले होते, बारीक केले होते, तोच नाही वापरायचा. काय होतो, तसंच वापरला तर थोडासा ते ब्रेडचे कुठेतरी कण राहिलेले असतात, त्यामुळे आपला ब्रेड क्रम्स खराब होऊ शकतो. का त्याच्यासाठी टाळायचं. छान असा पुसून कोरडा करून घ्यायचा. ते पूर्ण आपल्याला मिक्सरमध्ये घालून छान असं पावडर करून घ्यायची आहे तयार. हे पहा, बारीक असं आपलं छान मस्त अशी पावडर तयार झालेली आहे. आता ही तुम्ही महिनाभर किंवा 1.5 महिना ठेवू शकता. खूप छान राहते ही पावडर, खराब वास येत नाही, काही नाही. नक्की या पद्धतीने करून ठेवा. आणि जेव्हा आपल्याला कोणताही नाश्त्यासाठी वगैरे पदार्थ बनवायचा असेल किंवा कटलेट वगैरे बनवतो आपण, हे पहा, आपण सगळं असं बारीक करून घेतलेले, किती मस्त असं आपलं ब्रेड क्रम्ब घरच्या घरी तयार झालेले आहेत. नक्की या पद्धतीने करून पहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.